आज संविधान दिनानिमित्त आपणा सर्व भारतीय बंधू भगिनींना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या देशात संविधान लागू झालेले जवळपास त्र्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि आजच्या परिस्थितीत आपण एका संक्रमण अवस्थेतून वाटचाल करीत आहोत. भारताचं संविधान संपूर्ण जगात सर्वोत्कृष्ट असं गणलं गेलेलं आहे. भारतीय संविधानापुढं ज्या राष्ट्रात प्रथम लोकशाही निर्माण झाली त्या इंग्लंडच्या राष्ट्राची सुद्धा राष्ट्र राज्यघटना ही तोकडी पडली. तद्वतच अमेरिकेची राज्यघटना तोकडी पडली. तद्वतच ऑस्ट्रेलियासारख्या उच्च विद्याभूषित राज्य देशाची राज्यघटना ही या संविधानापुढं तोकडी पडली. कारण असं आहे की या संविधानात तथागत भगवान बुद्धांच्या तत्वांचा समावेश केलेला असल्यामुळं आणि तो समावेश हा केवळ आणि केवळ विज्ञानावर आधारित असल्यामुळं ही राज्यघटना जगात सर्वश्रेष्ठ ठरली. उदाहरण द्यायचं झालं तर जपानच्या राज्यघटनेचं पहिलं कलम हे बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी आणि संघम शरणम गच्छामी असं आहे. याचा अर्थ बुद्ध ही कुणी सापेक्ष व्यक्ती नाही, तर बुद्ध म्हणजे मी माझ्या बुद्धीला शरण जातो, मी धम्माला शरण जातो म्हणजे मी माझ्या कर्माला शरण जातो आणि मी संघाला शरण जातो म्हणजे मी माझ्या समूहाला शरण जातो. अशा अर्थाने या राज्यघटनेत जपानच्या राज्यघटनेचा सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आज जर पाहिलं तर जपान हा देश जगात सर्वोत्कृष्ट आणि एक नंबरचा देश गणला जातो. तद्वतच एकोणीसशे पन्नास साली जेव्हा भारतीय राज्यघटना अंमलात आली त्याचवेळी जर या घटनेचा तंतोतंत अंमल भारताने स्वीकारला असता आणि केला असता तर आज भारत नक्कीच जगात महाशक्ती ठरली असती. आज लोक वल्गना करतायत की भारत पुढील काही काळात जगात महाशक्ती होईल. जरूर नक्की होईल, पण त्यासाठी प्रथमतः भारतीय राज्यघटनेचं अनुकरण करणं इतकं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर अनुकरण भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांनी करायचं ठरवलं तर अल्पावधीतच भारत देश हा नक्कीच जगातली महाशक्ती होईल. भारत देश हा सम्राट अशोकाच्या काळात किमान पाच हजार वर्ष हा जगातली महाशक्ती होता आणि तद्वतच त्याच अनुषंगाने त्याच मार्गाने जर देशाने वाटचाल केली तर पुन्हा भारत देश हा जगातली महाशक्ती व्हायला वेळ लागणार नाही. माननीय पंतप्रधान प्रधानमंत्री यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसला हर घर तिरंगा अशी मोहीम राबवली. मला माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती करावीशी वाटते की त्याच उक्तीप्रमाणे हर घर तिरंगा याच पद्धतीने माननीय प्रधानमंत्र्यांनी जर सव्वीस जानेवारी एकोणीसशे दोन हजार तेवीसला हर घर संविधान असं अभियान राबवलं तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या घरी हे संविधान पोचेल आणि संविधानात नेमकं काय म्हटलेलं आहे, संविधानामुळं नेमका काय फायदा होतो हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाला कळलं तर भारताची प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. आणि आपलं जे मिशन आहे की भारत जगातली महाशक्ती व्हावी तर ते व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. तेव्हा या प्रसंगी एवढं बोलतो. पुनश्च एकदा सगळ्यांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.